तर शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे साडेआठ वाजत आले आणि बघा आता कुठं ऊन पडले. काल रात्री खूप जोरात पाऊस झाला, वारं पण खूप जोरात होतं. जवळपास दोन वाजता पाऊस आला. शेणखत भरायचा प्लॅन होता आज आणि आज तो पण आपला पोपट झालाय परत एकदा. असा पाऊस हा कधीच नाही पाहिला, आता किती दिवस चालत काय माहिती. आपलं ब्लॉग नाही येण्याचं कारण फक्त हेच आहे, हा अवकाळी पाऊस, म्हणजे काही कामच नाही दुसरं, फक्त बसून राहायचं घरात बस, दुसरं काही कामच नाही. पावसामुळे काहीच करता येत नाहीये. हे बघा आपला ट्रॅक्टर पण पाच दिवसापासून जैसे ते उभा आहे. हे बघा कालच्या पावसाची इफेक्ट, तो सोपा वल्ला झालाय, एवढा वार जोरात असल्या. विशेष म्हणजे आपले काका आहे ते पाऊस आल्यानंतर रात्री ही नेट खाली करायची राहिली होती पुढून, आता वर करेल बघा, खाली करायची राहिली होती. मग ते इथून येत होते, येता येता त्यांचा पाय सरकला आणि पडले ते, जास्त काही लागले नाही त्यांना. आता गावात गेले ते. तर आपलं ब्लॉग नाही येण्याचं कारण फक्त हेच आहे का काही कामच नाही पावसामुळे, बस दुसरं काहीच नाही. हे बघा आपली गँग. आणि काल खूप म्हणजे खूप जोरात पाऊस होईल. वावर बघा पलटी करेल वावरांचे, एक डेखू नाही राहिला त्याच्यात. हे बघा आपले कांदे खात भरून ठेवले. बघा कसं पाणी साचेले वावरांमध्ये, सगळीकडे नुसता चिखल चिखल आणि चिखलच झालाय. तर घरात बसायचं, फोन पाहायचा, दुसरं काहीच काम नाही आता. आणि मेन म्हणजे ही खुर्ची पण काल हवेनं उडून गेली होती तिकडे. एक वावर पण पलटी मारायचं बाकी, कधी तयार होतं काय माहिती. आता दोन दिवस तर काही करता नाही येणार. हे बघा आपले स्टोरेज, हे इकडं पावडे, परत तिकडे पिकअपची विलकी, आपण एक कॅन रिकामी आणि या दोन मेन डिझेल कॅनी, असं काहीच सिस्टीम करेल आपण. मका उतरेल, मकाचं बी इथं पडेल असेल. तुम्हाला एक अजून एक जादू दाखवतो. इथं तरी मका उतरेल, गाडीत काय उतरेल ते दाखवतो तुम्हाला. हे बघा गाडीत गहू उतरेली, गहू सोयाबीनवर पण चालते आपली गाडी, त्याच्यामुळे थोडी त्या कोपऱ्यामध्ये सांडेल राहते, ते काही काढता येते नाही आणि त्याच्यामुळे बघा कशी उतरेली. आपल्याला आपल्या बंपरवर नाव पण टाकायचंय, काय नाव टाकू हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, कारण की मला सुचत नाही, कन्फ्युजन आहे माझं थोडं. काय नाव टाकू हे तुम्हीच सांगा. आपल्याला म्हणजे ट्रॅक्टरचंच काहीतरी नाव ठेवायचं आणि ते ट्रॅक्टरचं नाव बंपरवर टाकू, काहीतरी वेगळं युनिक सांगा काहीतरी. अशा कोणत्या पण ट्रॅक्टरचं असं नाव नाही, टोचन किंग वगैरे, टोचन किंग तर आहेच आहे, तुम्ही काहीतरी वेगळं सांगा, दुसरा कोणता तरी किंग किंग म्हणा, दुसरं एखादं नाव. मांजर बघा कशी पाहते. बघा ही खुर्ची पण चकाचक धुवून काढली, ती पावसामुळे शहीद होता होता राहिली. झाडाखाली गाडी लावायचा फक्त आणि फक्त एकच लॉस राहतो, पक्षी लई ताण देते साली. हे पहा. तर दहा वाजलेत आणि गच्चीवर आलो होतो. हे बघा पाणी किती साचेले वावरांमध्ये. आपल्या भुईमुंगाचं तर काही खरं नाही दिसत आता, कारण की नुसतं पाणीच पाणी आहे त्याच्यात. हे आपल्या मॅडमजी लई वावर पलटी करायचं राहिलं ते अजून राहूनच गेलं आता. आपला जेन्या बाई बघा मस्त आराम करतोय, एक गेली मधी, ही आराम करीती. आणि मित्रांनो तुमच्या का पाऊस आहे का नक्की कमेंट करून सांगा, आमच्या का तर भरपूर आहे. तर आपले काका पण आले. तर काल काय झालं होतं काका, आम्हाला जरा सविस्तर सांगा ना. हा
अवघड जाऊन दुखणे, अवघड जाऊन दुखणे.
काय काय <laughs> अवघड जागी दुखले पडले ना काल रात्री.
अवघड जागी दुखणे शांत काय तू काय ते करतो आहे.
हा ना, खरंच नाही.
पाणी जाता.
हे जाकीवर पती नेट उघडी होती ना, जबर आलं ते नेट खाली गेली की चप्पल होती पायात, इकडं काढली अशी इकडून उडी मारली याच्यावर सरकलं डायरेक्ट धडाम उलटा झोपायला
गाडी डायरेक्ट उलटी झाली.
जरासं तू ये ना लय घाबरून.
झालं.
कालाच काय
अरे आवाज तेवढी होती, पाऊस होता.
तर मारितो मारितो एकटी पार.
काहीच नको इज्जत नको घालू. इकडं पाठीमागं पडलोय पण इकडं पुढं दुखत आहे काय नाही असं.
म्हणजे तुम्ही वरती चढत होती.
या पायरीवरून सरकलं, त्याच्यावर पाणी होतं पूर्ण.
स्प्रे मारायचा ना.
हम्म
मी काय केलं, ते चप्पल माखील होती, आता मग इकडे एवढं माखायचं तर उडी मारली याच्यावर, मग त्याच्यावर पाणी असल्यामुळं सरकलं, मग ते असं उलटा.
हम्म तर आपल्या काकांनी आपल्याला पैसे दिले या गाडीला शीट कव्हर बसवण्यासाठी. एवढ्यात काम होतंय का पाहू. तर मित्रांनो सव्वा अकरा वाजले, आपलं जेवण बिवण झालंय, वातावरण पण बऱ्यापैकी साफ झालंय. आपण चाललोय आता गावात गाडीचं शीट कव्हर नवीन टाकायला. तर शीट कव्हर टाकले मित्रांनो, मला कसं वाटलं नक्की सांगा. तर मित्रांनो दीड वाजत आलाय आणि ऊन गायब झालंय, पाऊस तर दिसत नाहीये पण येऊ शकतो, अजून पूर्ण दिवस बाकी. लय बोर केलंय पावसाने. तर चार वाजलेत आणि यांचा झालाय पाणी प्यायचा टाइम. या आपण लीक झाली होती, उलटी करून ठेवली, आता बादल्यांनी पाणी दाखवितो आपण.
काय खाल्लं ठेवलंय अंगाला एवढं?
तर मित्रांनो साडेसहा वाजले, आपण आलोय जेण्याबाईसाठी एक कवी गिन्नी गवत तोडायला. हे बघा, कारण की तो मासे काही कुट्टी खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी स्पेशल गवत बिवत तोडायला पडेल थोडस. आपला बोत पण अर्धाच राहिलाय. हे बघा गँगस्टर्स, अरे बाप कशी धावली, कशी धावती पाहिली, मध्ये दुर्वा जायली तिच्यावर धाव राहिली आता.
तर मी बाहेर कस काय येऊ?
ये बरं तुम्ही पहा आता कशी धावली ते पहा. तिचं जर चारट सुटलं तर एखाद्याचा गेम वाजून टाकली. गेंड्या बाई पाहायला मध्ये. आता हे सगळं आवरून घेतो शेणबिन. तर हे बघा, हे बघा शेणबिन भरून टाकलं. आणि यायचं नवीन शीटकवर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. ग्रीपमुळं मी हे घेतलं, शोभत आहे का नक्की कमेंट करून सांगा. बाकी मला तर थोडं उन्नीस वीस वाटत आहे पण बरं आहे. तर हे बघा आपल्या क्रिसमस ट्रीची काल जे वारा आलं होतं त्याच्यात एक फांटी तुटली. हे पहा, ही दिसली का अशी, ही तुटली एक.
हे झाड कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा. एक नंबर लुक येतोय आणि घराला एवढं उंच जायली. तर आज तर ढग साफ दिसते, बघू रात्रीत काय होते. काल असंच रात्री अचानक लय जोरात पाऊस आला. हेच पावसामुळेच काही सुचत नाही. घरात बसायचं, फोन बघायचं, फक्त दिवसभर फोन पाहायचा, बस दुसरं काहीच नाही. रील्स पाहत बसायचं फक्त. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब होता आजचा आपला दिवस. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.